हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज पुन्हा एकदा चिवताईला घेऊन हॉस्पिटलला निघालेलो आहे. तर आज मंगळवार आहे, तर आजचा व्हिडिओ आजच तुम्हाला येणार आहे. तर बस तुमच्या सगळ्यांचं खूप खूप आभार आणि धन्यवाद. नवीन कोण सबस्क्रायबर असतील त्यांचंही माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं हळूहळू का होईना माझे सबस्क्रायबर वाढत आहेत. आणि चला, पॉझिटिव्ह कमेंट करता आणि वैशाली जाधवताईंनी पण खूप छान कमेंट केलेल्या आहेत, पण थोडासा प्रॉब्लेम होतो आहे टायपिंगला, तर मी समजून घेते, पण चुकीचं पण तुम्ही पण लोक त्यांना समजू नका, कारण मराठी भाषा आहे, एखादा काना मात्रा वेलांटी चुकली की त्याचा गैरअर्थ होतो. तर तसं समजून घ्या तुम्हाला त्यांच्या कमेंटला, त्या वॉईसद्वारे बोलतात बहुतेक, त्याच्यामुळं चुकीच्या कमेंट टाईप होतात. तर ताईंना पण माझं सांगणं आहे ताई की थोडंसं तुम्हाला जर मला आता माहिती आहे वाचता येत असेल 100%, पण एकदा चेक करत जा कमेंट, कारण आणि तुम्ही चुकीचं कोणी त्यांना रिप्लाय पण देऊ नका, अशी माझी अपेक्षा आहे. तर काल मी माझ्या चिवताईला छान अशी फ्रॉक शिवलेली आहे, ते तुम्हाला दाखवते. ते बघा, चिवताईसाठी मी अशी माझी एक साडी होती काठपदराची, तर तिचा फ्रॉक शिवलेला आहे. खूप दिवस झालं माझी चिवताई मला म्हणायची, मम्मी मला पण फ्रॉक शिव, मला फ्रॉक शिव. तर काल वेळ काढून तिच्यासाठी सुंदर अशी फ्रॉक शिवलेली आहे. अजून हिला हुक लावायचे आहेत, इकडं नॉट लावायचे आहेत, म्हणजेच बंद, जेणेकरून. आणि फुगाबाई शिवलेली आहे अशी हिच्यासाठी, तिला अशी फुगाबाई आवडते. तर लेकीसाठी मी एक फ्रॉक शिवलेली आहे. अजून परत तिला एक टॉप शिवणार आहे. साडीमधलं खूप कापड उरून राहिलेलं आहे, आतून असा अस्तर पण लावलेला आहे बघा, छान मस्तपैकी ह्या कलरचं. तर हे ब्लाऊज पीस होता जो की आतल्या ह्याला पण लावलेला आहे बघा, छान मस्तपैकी, आणि खाली पण लावलेला आहे. तर कसा आहे फ्रॉक नक्की कमेंट करून सांगा. चुन्या वगैरे चांगल्या शिवलेल्या आहेत आणि थोड्याच घेरची उंचीप्रमाणे घेतलेले आहे, लय पण लॉंग नको म्हटलं. जे काही कापड उरलेलं आहे त्या कापडामध्ये परत तिला एखादा टॉप वगैरे शिवणार आहे. तर चला, आता आमचं आवरलेलं आहे आणि खूप उशीर केला की मग नंबर लागत नाही, हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी असते. आणि बघूया आता डॉक्टर काय म्हणतात ते. तर सारखं आता आमची वारी चालूच आहे चिवताईला लवकर बरं करण्यासाठी. आणि तुम्ही चिवताईबद्दल पण खूप छान असं पॉझिटिव्हली कमेंट करताय. तर स्वामीचरणी हीच प्रार्थना आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं माझी चिवताई लवकरात लवकर बरी होणार आहे. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि खूप रॉकी जॉकी चिवताई रॉकी जॉकीचे फोटो काढते. आणि आज आम्ही लुणावरती जाणार आहोत, आज टेम्पो वगैरे घेऊन नाही जाणार. तिकडं आबांचं जेवण चाललेलं आहे. तर चला, तुमच्या दाजी गेलेला घेऊन आणि माझ्या हातामध्ये फाईल आहे, ही बघा फाईल बघू शकता तुम्ही. दाजी तिकडे. चल चिवताई, चल की.
काय चिवताई, चिवताई, तर चिवताई खूप मिस करते तिच्या शाळेला. पप्पांना रोज म्हणते मला शाळेत जायचंय, मला शाळेत जायचंय.
बघू आता उद्या काय करतात ते.
हा, काय बोलू नको. चला आता चिवताईचं व्यवस्थित चेकअप झालेलं आहे. डॉक्टर म्हटले हात व्यवस्थित झालाय.
आता पप्पा आता नो टेन्शन.
आता चिवताई शाळेत पण जाऊ शकते, पण पप्पा नको म्हणते ते.
मी जाणार 4 तास, 4 तास जाणार, 4 तास.
अजून थोडंसं तिला त्रास होतोय. पप्पांशी भांडती या जायचंय शाळेत म्हणून. हे हॉस्पिटल आहे, इकडे येतो.
अरे दिवाळी 14ला बाजार घेऊन जा की.
कोणत्या?
मार्च मध्ये 14ला.
नाही बाबा,
आणि तिला बालाजीला जायचं. तू म्हटली का नाही बालाजीला? पण थोडंसं अजून आराम कर, खाल्लं पिल्लं पाहिजे.
इतक्या दिवस मला नाही अजून चैन नाही पडणार तर डॉक्टर बोलले ना काही नाही काम. मी काय का म्हणजे असं आता बरं आहे.
काय काम नाही म्हणजे कसं? तर चला आता आम्ही आबाची पाय काढते का बाळा?
मग पुढं काय
आबाची लूण आणली होती, आता बाबाच्या लुणावरून चाललोय.
थोडंसं
बाय बाय दवाखाना. परत हे जीव बाहेरी लय भीती वाटते. आणि दिवाळीमध्ये डॉक्टर म्हटले तिच्या हातातला
ते आपण एकच दिवस दिवाळीतला
रोड काढायचा आहे.
रस प्यायचं का?
रस प्यायचा का? चांगलं आहे का? आपल्या ते कोपऱ्यावर चांगलं मिळतं की संड?
ते बंद झालं.
बंद झालं. तर चला आता चिवला रस पाजते ते पप्पा. चिव बरं आता आमची पण मज्जा. हळूच उतरा, हळूच हळूच. आणि मम्मीचा व्हिडिओ बघितला तर आमचा म्हणीन चांगली मज्जा करताय मम्मी पप्पा चिवताई. तर बघायचं आता उन्हाळ्यामध्ये सगळीकडे रसबंदी चालू होती. तर आता आम्ही बसलोय रस प्यायला.
पप्पा थोडं तरी आहो, थोडस थोडस.
अरे पण अजून थोडं थांब ना तू, अजून एवढं गेलं आणि एवढं एवढं गेलं आणि एवढं.
हात बरा होते की बाळा अगोदर. हात बरा झाला पाहिजे. तर बघा उन्हाळ्यातला पहिला रस आम्ही पित आहे आजपासून.
स्ट्रॉ नाही का स्ट्रॉ?
आ तर आम्हाला 2 हाफ घेतलेत आणि ह्यांना फुल घेतलेला आहे.
पप्पा आमचे फुल.
उन्हाळ्याची सुरुवात झाली आता.
पहिली सुरुवात झाली आज.
चिवताई बघा कशी पिती. गोड आहे का ग चिवताई? तर मी पण चला आता ह्यांनी सुरुवात केली, आता मी पण पिते. या तुम्ही पण रस प्यायला. लय सकाळी सकाळी पिते त्याच्यामुळे जरा गार वाटतंय ना. चांगला आहे, मस्त आहे, एकदम भारी. आम्ही बराच वेळ झालो हॉस्पिटलमधून आलोय, पण माझ्या लेकीला दमच निघालाय. फ्रॉक शिवलाय, तिला म्हटलं थोडा वेळ थांब, मी नॉड वगैरे शिवते, पाठीमागं हुक लावते, पण तिला काय असा दम निघा नाही. एकदम उत्साही आहे आणि खूप आनंदी. मम्मीने तिच्यासाठी फ्रॉक शिवलाय साडीचा. तर बघा कशी दिसती चिवताई आणि चिवताईची फ्रॉक कशी दिसती नक्की कमेंट करून सांगा. पण इकडं बघा ॲडजस्टमेंट कसं केले, पाठीमागं इथं हुक लावायचं आहे अजून, तिथं पिन लावली, खाली पण पिन लावली, पण कशी दिसती.
कारण मला आता व्हिडिओ करायचा होता.
इंस्टाला तिला रील करायची होती.
तर कशी दिसते आमची चिवताई, कमेंट करून नक्की सांगा. आणि चला, आज चिवताई म्हटली मी घरी राहते मम्मी, तू पप्पांबरोबर बाजारला जा. तर आज आमच्या गावचा बाजार आहे, तर मग मी जाणार आहे बाजारला. आणि लय नटत नको जाऊ, लय नटली की नजर लागते तुला, माहिती आहे ना?
तर व्हिडिओ आता काढणार आहे ना तू नजर?
माझ्या लिकीसाठी लय दिवसातलं फ्रॉक शिवलाय. तर तुम्हाला कोणाला असा फ्रॉक शिवायचा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा.
आता
तुमच्या घरच्या कोणाला फ्रॉक शिवायचा असेल तर खूप छान शिवते. काल थोडासा वेळ होता त्याच्यातच शिवून घेतला.
ही तर फक्त झलक आहे, ही तर फक्त झलक आहे.
गोल फिर का ताई, कशी दिसती?
मग असं कर म्हणजे दिसेल ते फर्स्ट. हा,
दाखव फिर, कशी दिसती फ्रॉक?
मलाच लय बघायची, थांब जरा मीच बघते मी.
<laughs>
ओ लय भारी दिसते गुढी पॅडवर. अशीच एखादी शिवून घेणार मम्मीकडनं. हे आम्ही खूप ऍडजस्टमेंट करून घेतले बरं का.
आमची चिवताई लुकडी असल्यामुळं.